नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज खूप अशी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला कोबीची भाजी दाखवणार आहे. अगदी न खाणारे पण खातील आणि जे खाणारे असतील ते नक्कीच एक्स्ट्रा चपाती किंवा भाकरी खाणार. 101% तुम्ही बघितल्यानंतर ही कोबीची भाजी नक्कीच तुम्ही करून बघणार आहात. एवढी अप्रतिम चवीला लागते, खूप छान लागते. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होणारी, आपण टिफिनसाठी बनवू शकतो. मुलांना बनवायची असेल थोडीशी कमी तिखट बनवा. तर मी कोबी स्वच्छ बारीक म्हणजे चिरून घेतलेला आहे, स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. कोबी धुताना मीठ टाकून कोबी धुवायचा, म्हणजे त्याचा उग्र वास येत नाही. 4 ते 5 पाण्याने स्वच्छ असा कोबी धुवून घ्यायचा. पाणी नितळायला ठेवून दिलेलं आहे मी. आता इथे कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकलेलं आहे. तेल मस्त असं कडकडीत गरम होऊन द्यायचं. त्यानंतर हा हिरवा मसाला टाकलेला आहे मी. याच्यामध्ये हिरवी मिरची घेतली, लसूण, अद्रक घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहे, भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. हे वाटण आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं. तर ते वाटण मी टाकून घेतलेले तेलामध्ये. आता याच्यामध्ये आपण जिरं वगैरे सगळं वापरले, त्याच्यामुळे मी फोडणीला नाही टाकले. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मिठाने आपला मसाला लागणारही नाही आणि तेलामध्ये लगेच परतून होईल. खूप परतवायचा नाही मसाला, छान हिरवा मस्त असा कोबी दिसतो. तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. अगदी डाळ भात बनवला गरम गरम, त्याच्याबरोबरही भाजी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते. ही रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो प्लीज विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि एकदा नक्की माझ्या पद्धतीने अशी कोबीची भाजी तुम्ही करून बघा. चण्याची डाळ मी कोमट पाण्यामध्ये अगोदर भिजायला ठेवलेली आहे, म्हणजे एकदम अशी नरम भिजल्या जाईल, शिजायला जास्त वेळ लागणार नाही. कोणी कोणी मुगाची डाळही टाकतं, पण चण्याच्या डाळीने वेगळी टेस्ट येते. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचे मसाल्यांमध्ये हळद. तर मसाला बस एवढाच आपल्याला परतवायचा आहे, खूप असा कलर बदलेपर्यंत ठेवायचा नाही, नाहीतर काळपट दिसेल कोबी. तर मसाला आपला इथे आता परतून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला मोहरी हवी तर ती टाकू शकता, मी मोहरी वगैरे नाही टाकत.
मस्त असा सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा. मसाल्यामध्ये मी परत एकदा सांगते तुम्हाला, हिरवी मिरची, लसूण, अद्रक घेतलेलं आहे, जिरं, कोथिंबीर घेतलेली आहे, न पाणी टाकता वाटून घेतलं आहे. आता कोबी बघा मी एकदम मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे, पटकन शिजला जातो. जवळजवळ इथे मी एक कोबीचा गड्डा पूर्ण घेतलेला आहे. कोबी तुम्हाला भाजी करायची असेल तेव्हा कोबी कसा निवडायचा, कोबी एकदम जड लागला पाहिजे, पोकळ कोबी कधीही घ्यायचा नाही भाजीसाठी म्हणा, पराठ्यासाठी म्हणा, कशासाठी तुम्हाला घ्यायचा असेल कोबीची ओळख. हिरवागार कोबी घ्यायचा आणि एकदम म्हणजे असा घट्ट गड्डा पाहिजे तो घ्यायचा आपण. तर कोबी आता स्वच्छ असा धुवून घेतलेला, पाणी पूर्ण निथळून घेतलेला. आता कोबी टाकून घ्यायचा आपल्या मसाल्यावरती. कोबी कमी बनला जातो. तर कोबी बघा मी किती मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे, छान दिसतो आणि पटकनही शिजला जातो, खायला पण व्यवस्थित दिसतो. आता इथे मी जी चण्याची डाळ भिजत टाकलेली होती, अगोदर भिजत टाका कारण कोबी लगेच शिजला जातो. कोमट पाण्यामध्ये भिजत टाका, लगेच भिजल्या जाते डाळ. आता मी इथे चण्याची डाळ धुवून घेतलेली आहे, चण्याची डाळ पण टाकून घेतलेली आहे. तर चण्याची डाळ टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असा मसाला, कोबी, चण्याची डाळ सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही मैत्रिणींनो माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून किंवा देशातून बघतात प्लीज मला कॉमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल मैत्रिणींनो. मग छान असा तुम्ही मला सपोर्ट करताय खूप, माझ्या YT फॅमिलीचे thank you. आता तुम्ही बघू शकता आपल्या कोबीच्या भाजीला किती मस्त असा खूप छान कलर आलेला आहे. मोबाईलमध्ये एवढा दिसत नाही पण खूप मस्त असा वेगळा कलर आलेला. आपण कोथिंबीर जास्त घेतलेली वाटपात. असा मसाला वाटून नक्कीच कोबी करून बघा तुम्ही, कसला अप्रतिम चवीला लागतो. तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता, डाळ भात बनवला तर तोंडी लावण्यासाठी बनवू शकता. ही भाजी कोबीची झटपट होते, तेवढीच टेस्टी पण. कोबी शिजायला वेळ लागत नाही. आता आपले सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे एका वाफेमध्ये आपला कोबी मस्त असा तयार होतो. तर माझी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मैत्रिणी नक्कीच नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला प्लीज विसरू नका. आता झाकण काढल्यानंतर आपल्याला मिनिटभर परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित सगळं. तर तुम्ही बघू शकता आपली चण्याची डाळ पण छान शिजलेली आहे. कोबीची भाजी ते मस्त अशी गरमागरम तयार आहे. या भाजीसोबत मी भाकरी केलेल्या मैत्रिणी. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.